हॅलो, नमस्कार. तर ही माझी शेतातील वही आहे. अगदी शेतातील सर्व जमा खर्च सगळं यामध्ये लिहिलेलं असतं. तर इथं मी भेंडीचं जे उत्पन्न घेतलं होतं तर त्याचं मी तुम्हाला दाखवत आहे कशा पद्धतीने मी लिहून ठेवलं आहे. तर अगदी शेत तयार करण्यापासून मी सर्व माहिती लिहून ठेवलेली आहे, अगदी तारखेसहित कोणत्या तारखेला काय केलेलं आहे तर ते पूर्ण लिहिलेलं आहे. प आळवणी वगैरे आणि आळवणी घालताना पण त्यामध्ये म्हणजे काय काय वापरलेलं आहे तर ही पण संपूर्ण माहिती मी यामध्ये घातलेली आहे. आणि अगदी आपली खर्च किती आलेला आहे आणि सगळ्यात शेवटी टोटल, तर अशा पद्धतीने मी सगळी माहिती मी लिहून ठेवलेली आहे वहीमध्ये. दुसऱ्या पानावरती एक साईडला मी भेंडीचं उत्पन्न अगदी तारखेसहित आणि एक साईडला त्या महिन्यात खर्च क म्हणजे शेतामध्ये फवारणी असेल किंवा बाकी काय करायचं असेल लागवड ते तर ती काय केलेलं आहे, कोणत्या तारखेला केलेलं आहे फवारणी आणि त्यामध्ये कोणकोणते घटक वापरलेले आहेत तर ते डिटेलमध्ये लिहिलेलं आहे आणि त्याची पण टोटल वगैरे लिहिलेलं आहे. मध्ये मध्ये मी कोथिंबीर पावटा पण थोडा घातला होता तर ते पण लिहिलेलं आहे. आणि भेंडीचे उत्पन्न पण लिहिताना मी तारीख, दर, किलो आणि रुपये अशा पद्धतीने लिहिलेलं आहे. प्रत्येक तारखेच्या पुढे दर किती होता, त्या दिवशी किती किलो भाव मिळाला, किती किलो उत्पन्न झाले आणि किती रुपये भाव मिळाला, तर अशा पद्धतीने मी पूर्ण माहिती लिहून ठेवलेली आहे. आणि सगळ्यात शेवटी टोटल केलेले आहे किती किलो त्या शेवटच्या तारखेपर्यंत उत्पन्न आपलं झालेलं आहे, तर ते सगळं व्यवस्थित लिहून ठेवलेलं आहे. आणि प्रत्येक पेजवरती असंच लिहिलेलं आहे. एक साईडला मी ज जे शेतात आपल्याला घालायचं आहे खत, लागवड, फवारणी वगैरे करायची आहे तर ते लिहून ठेवलेलं आहे, खर्च येणारा, आणि एकीकडे आपलं उत्पन्न येणारं, तर अशा पद्धतीने मी तारखेसहित लिहून ठेवलेलं आहे. तुम्हाला जर कोणतंही उत्पन्न घ्यायचं असेल तर अशा पद्धतीने लिहून ठेवलं तर तुम्हाला कधीही अगदी चार पाच वर्षांनी, दहा वर्षांनी जरी वही उघडून बघितली तर त्यावेळी आपण किती दिवसांनी कुठली लागवड घातली होती, कोण काय उत्पन्न, किती उत्पन्न झालं, त्यावेळी दर काय होता आणि आपलं खर्च आणि जमा किती झाले तर हे पूर्ण लिहून ठेवू शकतो. आणि बघू शकता जुलै महिन्यात काहीही घातलेलं नाही आणि भेंडीचं उत्पन्न हे नेहमी फायदेशीर असतं आणि आम्ही पण पहिल्यांदाच केली होती आणि आम्हाला खूप छान त्यातून उत्पन्न मिळालेलं आहे. तर अशा पद्धतीने लिहून ठेवलं तर अगदी नवशिक्यांना जर तुम्हाला दाखवायची असेल ही, म्हणजे नवीन कोण उत्पन्न किंवा अशी भेंडी करणार असेल तर याला वही दाखवली ना त्यांना तरी तुम त्यांना लक्षात येईल की किती दिवसांनी कोणती फवारणी घेतलेली आहे, त्यासाठी काय काय घेतलेलं आहे, किती ग्रॅममध्ये किती मिलीमध्ये इथंपर्यंत सगळी माहिती लिहून ठेवलेली आहे. आणि शेवटच्या पेजवरती बघू शकताय तीस पाचला उत्पन्न चालू झालेलं पाच नऊपर्यंत उत्पन्न, म्हणजे बरोबर तीन महिने हे उत्पन्न भेंडीचं आम्ही घेतलेलं आहे आणि दीड महिन्यात तोडा चालू होतो. तर अशा पद्धतीने मी जमा, उत्पन्न, खर्च अशा पद्धतीने प्रत्येक महिन्याचा लिहून ठेवलेला आहे. आणि त्यानंतर पण एकूण खर्च आणि एकूण उत्पन्न काढलेलं आहे. आणि त्यानंतर येणारा निव्वळ नफा तुम्ही बघू शकताय की अगदी तीन महिन्यात बत्तीस हजार दोनशे सॉरी बत्तीस हजार दोनशे पस्तीस एवढा आपला निव्वळ नफा झालेला आहे भेंडी उत्पन्नातून. आणि जास्त आम्ही घरच्या घरी तोडा घेतलेला आहे आणि हे बारा गुंठ्यामध्ये घेतलेलं पीक आहे आणि रोजच्या रोज तोडा असतो. रोजच्या रोज आपल्याला हाती पैसा जर खर्च करण्यासाठी हवा असेल तर हे जे भेंडी करणं खरंच फायदेशीर आहे आणि हे नक्की करा. शेत प्रत्येक शेतकऱ्यानं केलं पाहिजे हे. मला माहीत आहे ही उपयोगी माहिती नक्कीच तुम्हाला पडेल आणि जर तुम्ही पण शेतकरी असाल तर अशा पद्धतीने शेतीचं नियोजन आणि पूर्ण सविस्तर माहिती आपण लिहून ठेवू शकता. जास्त वेळ लागत नाही, अगदी थोड्या वेळाचं काम असतं, एक जास्तीत जास्त पाच मिनिटाच्या वर काही काम नसते, परंतु हे लिहून ठेवणं खूप गरजेचं आहे आणि आपण शेतकऱ्यांसाठी तरी, कारण आपलं पूर्ण भवितव्य म्हणा किंवा आपलं येणारं उत्पन्न हे किंवा आपल्या जगण्यासाठी लागणारं साधन फक्त हेच असेल तर यातून आपल्याला बरं शिकण्यासाठी असतं, तर त्यामुळे आपण लिहून ठेवलीच पाहिजे ही सर्व माहिती. तर नक्की तुम्हाला उपयोगी पडेल आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.